उद्घाटन झालं आणि काही स्पर्धा जोरदार चालू आहे. काल्हेर विरुद्ध काल्हेर मला वाटतं जोरदार दिसतंय पटांगण. आमचं ठाण्यामध्ये वाले पण आहेत, नवी मुंबईवाले, सर्वच या जिल्ह्यातून कबड्डीमध्ये स्पर्धकांनी भाग घेतला आहे, खेळाडू खेळतायत, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आपण ह्या कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून, ह्या स्पर्धेच्या माध्यमातून जे खेळाडू मला वाटतं खेळतायत, आता कबड्डी स्पर्धा पण IPL मध्ये झालेली सामील आहे. मला वाटतं या खेळाडूमध्ये मला वाटतं काही खेळाडू आपल्या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या IPL मध्ये दिसतील, अशा मी त्या सर्व खेळाडूंना मनापासून शुभेच्छा देतो आणि देवानंद थळे आणि त्यांच्या पूर्ण टीमला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रीडा क्रमांक 3.
धन्यवाद साहेब. बोला बोला. आपली प्रेरणा या संपूर्ण स्पर्धेला हरित द्रव्याचं काम करते असं म्हणणं आज वावगं नाही.
विधान परिषद आमदार रवींद्र पाठक साहेब यांनी या स्पर्धेला भेट दिलेली आहे आणि जबरदस्त मात्र मॅच पाहतायत.
आदरणीय रवींद्रजी पाठक साहेब, मनपूर्वक आभार.
एका बाजूला पाहतायत आपण जॉयकुमार काल्हेर तात्याशेठ पाटील यांचा संघ, तर दुसऱ्या बाजूला पाहतायत विजय काल्हेर, हाही तात्याशेठ पाटील काल्हेर यांचा संघ आहे. पण जिल्हा चाचणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून मैत्रीपूर्वक लढत, पण मैदानात मात्र संघर्ष कबड्डीचा आहे. तमाम सर्व प्रेक्षक वर्ग या ठिकाणी मात्र जमलेले आहेत. काल्हेरचे प्रेक्षक आहेत आणि सामन्याचा आनंद घेत आहेत.
मी मगाशी सांगितलं एक वाक्य महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे आणि फार जिव्हाळ्याचं आहे.
काय वाटतं, कोण जिंकावं? विजय काल्हेर जिंकावे.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही.
आपल्याला काय वाटतं? या ठिकाणी कार्याध्यक्ष आहेत आपल्या भरतजी पाटील साहेब, रिद्धी सिद्धी डेव्हलपमेंट प्रोपरायटर.
शिक्षणाच्या बळावर आपल्या संपूर्ण उंबऱ्याचं नाव, आपल्या घराचं नाव, आपल्या गावाचं नाव, आपल्या परिसराचं नाव अखंड त्रिखंडात पोहोचण्यासाठी ज्ञान आणि शिक्षण ही सगळ्यात महत्वाची गंगा आहे.
कोण जिंकणार? पाहत राहा एकत्र Suraj star news नेटवर्क. या ठिकाणी गोल्डन मॅन आहेत. प्रो कबड्डीला आपण टीव्हीवर पाहिलं होतं.
आणि या शिक्षण गंगेचा प्रवाह अखंडितपणे ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आतापर्यंत चालू आहे, आज गायक चालू आहे.
प्रो कबड्डी स्टार, पहिले प्रो कबड्डी प्लेअर उमेश म्हात्रे यांचे बंधू प्रदीपजी म्हात्रे.
खऱ्या अर्थानं.